नमो नमः पुक्कीज, मैं हूं ईशान गोडसे और आज आप लोग देख रहे हैं Yeh To Bas Trailer Hain.
मला हिंदी येत नाही रे बाबा, जरा मराठीत बोल रे बाबा ये.
नाही, मला काय झालं नाहीये, पण आज ना आपण तीन तीन हिंदी सिनेमांचे रिव्ह्यू करतो एकत्रच, त्यामुळे म्हटलं थोडं हिंदी बोलावं.
अरे क्या क्या करूं मैं इसका?
काय होतंय आजकाल इतकं सपासप ट्रेलर येत आहेत ना, तर म्हटलं आपण पण रिव्ह्यू पण असं सपासप करून टाकू. तर पहिला पिक्चर आहे War two.
India's best soldier
मी ना War two चा टीजर बघायला घेतला आणि मला वाटलं कोका कोलाची ऍडच चालू आहे. मी स्किप करायला बघतोय, नंतर माझ्या लक्षात आलं अरे हाच ट्रेलर आहे.
रुको जरा, सबर करो.
मी बघितला तर काय वाटतंय,
का बेस्ट एजंट तू था.
अहो गावभर यांचे झगडे काय थांबतच नाहीयेत. जिथं बघावं तिथं यांचे झगडेच चालू आहेत. समुद्र, वाळवंट, ट्रेन, टॉवर, काय अजून कुठं कुठं हिमालयात, सगळीकडे यांचे झगडेच. मध्येच कियारा अडवाणी बिकनीवरती ठुमकत ठुमकत जाते. भाई तिचा काय रोल आहे, मध्येच का ती येते, काही क्लू लागत नाही. आता कास्ट बाबतीत बोलायचं तर कियारा अडवाणी आहे, त्याच्यासोबत आपली जोडी आहे ऋतिक रोशन आणि ज्युनियर एनटीआर. आता ज्युनियर एनटीआर ला का बरं घेतलं असेल? पूर्वी टायगर होता, आता सिंह आलाय. नाही, पॅन इंडिया न्यायची ना फिल्म, त्यासाठी आता एखादा साऊथ इंडियन ऍक्टर घ्यायला नको.
क्या बात कर रहे हैं?
म्हणजे कसं सगळ्या भारतामध्ये प्रमोशन होईल. नाही म्हणजे प्लॅनिंग तर बरंच केले, स्ट्रॅटेजीज तर बऱ्याच वापरल्यात आणि हाईप तशी पण अँटिसिपेटेड होतीच, त्यामुळे पिक्चर तसाही चालणारच आहे. पण सिनेमॅटोग्राफी थोडी गंडेश वाटते.
गजब बेइज्जती है.
जवान पठाणसारखाच ह्याचाही झोन आहे, पण त्यातले ना टीजर ट्रेलर मधले व्हीएफएक्स खूप छान होते. त्या मानानं हे इतके असे म्हणजे छान आहेत, पण इतके खास असे काही वाटत नाही. हा व्हीएफएक्स वरून आठवलं, आयान मुखर्जी डिरेक्ट करतोय. नाही ब्रह्मास्त्र टू चा तर काय पत्ता नाही, पण War two मात्र घेऊन येतोय बाबा तो. भाई ऋतिक रोशनची बॉडी काय चुम्मा ट्रान्सफॉर्मेशन केलंय. बऱ्याच दिवसांनी ऋतिक रोशनचा एखादा पिक्चर येतोय आणि त्यासाठी ह्यानं हे ट्रान्सफॉर्मेशन केलं असावं असं वाटतंय. आणि टीजर पण ते बऱ्यापैकी हायलाइट करतोय बरं का, काय ते ट्रायसेप बायसेप बाबो. असा एक अंदाज वाटतोय ना की हे दोघं पण हिरो असतील आणि विलन कोणीतरी तिसराच असेल ज्याला आतापर्यंत रिव्हील नाही केलंय. नाही म्हणजे टीजरमध्ये तसं दिसत नाहीये, टीजरमध्ये ज्युनियर एनटीआरच विलन दिसतोय, पण मला नाही वाटत की गोष्ट इतकी काहीतरी सिंपल असेल. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. चला आता दुसऱ्या सिनेमावर जाऊया. हॉरर जेनरमध्ये काजोल एंट्री घेतीये, नवीन चित्रपट येतोय मा.
माँ, पेट में दर्द हो रहा है.
अजय दादा प्रोड्यूस करतायत आणि काजोल ताई त्याच्यामध्ये ऍक्टिंग करतायत. नाही, सुपर नॅचरल एलिमेंट्स आहेत त्याच्यामध्ये. आता सुपर नॅचरल एलिमेंट काय आपल्यासाठी नवीन नाही. सुपर नॅचरल हेच दोन हजार पंचवीस मध्ये नवीन नॅचरल आहे, नाही का? विशाल फुरिया डिरेक्ट करतायत. आई मुलगीचं नातं आहे, सेम जारण सारखं.
साई, तू इथे काय करते बाळा?
बस थोड़ी देर और देर.
श्वेता,
पण आता हा जास्त चांगला आहे की जारण जास्त चांगला असेल किंवा काय गोष्ट एक्सप्लोर केली असेल ते चित्रपट बघूनच कळेल.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
स्त्री आणि भूलभुलैयासारखी सिनेमॅटोग्राफी वाटते. इम्पॅक्ट असं काही वेगळा नाहीये, सेमच सिनेमॅटोग्राफी आहे, तसंच अंधारलेलं सगळं आहे, म्युझिक आहे, जम्पस्केअर आहेत. पण मग वेगळं काय? काजोलचं कॅरेक्टर, आईची भूमिका, आईची एक भक्कम भूमिका ह्याच्यामध्ये असणार आहे आणि ती किती भारी काजोल पेलतीये ह्याच्यावरती आता खरं तर चित्रपटाचं सगळं गणित असणार आहे. एकंदरीतच सगळ्यांची ऍक्टिंग जाम भारी वाटते.
ये एक नई जगह है और अपने माँ को बोले बगैर कहीं मत जाना.
तुम मुझे वो जगह दिखाओगी? नहीं दीदी.
बेंगॉलच्या इथला प्रदेश दिसतोय, तिथली भाषा दिसतीये. भाषा काय एवढी जमलेली नाहीये, पण लहान मुलींची वगैरे पण ऍक्टिंग खूप सुंदर आहे.
हो रहा है ये सब.
तीन चार महीना से घर के लोग गायब होता है.
सब तुम्हारा करा धरा है.
सो कसा असेल पिक्चर हे तर आता पिक्चर बघूनच आपल्याला कळेल. पण आता तरी ट्रेलर चांगला वाटतोय. पण तेच आहे हो, हॉरर बघून बघून ना मला तरी आता कंटाळा आलाय आणि रिव्ह्यू करून करूनही आता कंटाळा आलाय.
क्या बोला तूने?
तिसरा ट्रेलर आहे चिडियाचा.
एक वैष्णवी, अभी इधर बच्चे लोगों का बहुत प्रॉब्लम है, पुलिस वुलिस का चक्कर होता है, चाइल्ड लेबर बोलते हैं.
तो जिन बच्चों का बाप मर जाता उनको क्या पुलिस वाले खाना खिलाते?
चाळीत राहणाऱ्या दोन भावांची गोष्ट आहे. हिंदी सिनेमा दोन हजार नंतर चाळ फार काही एक्सप्लोर झालेली नाही. गरीब कुटुंब, सिंगल मदर, चाइल्ड लेबर आणि अगदी सोलफुल गोष्ट असा एकंदरीत ट्रेलरचा झोन आहे.
कुठे गेला होतास मारायला? बता के नहीं जा सकता था? मैं और परेशानियां नहीं ले सकती, पहले से ही कंधे टूटे हुए मेरे.
मुलांच्या खोड्या असतील किंवा इतर कामं, त्यामुळे त्यांच्या तक्रारी.
ए छोटे, क्या देख रहे हैं? ये चाहिए.
मुझे भी खेलना है वो जाली वाला खेल.
ह्या मुलांना बॅडमिंटनचं कोर्ट हवं असतं. ते कसं भंगारमधून वेस्ट टू बेस्ट क्रिएट करतात आणि त्यात काय काय अडथळे येतात हे साधारण या चित्रपटामध्ये सांगितलं जाणार आहे.
मुझे भी पता भी है कैसे खेलते हैं. अरे यही तो है वो जाली वाला खेल. खेलना तो है पर जगह नहीं है.
स्वप्न, गरिबी अशा गोष्टी याच्यामध्ये आहेत. सिनेमासृष्टीत कसं काम चालतं, त्यात काय काय होतं, त्यात खरंच चाइल्ड लेबर होतं का, तर अजिबात नाही बरं का. पण खरं तर असं नसतं. हा चित्रपट नेमका कुठल्या काळातला आहे काय ते आता आपल्याला चित्रपट बघूनच कळेल.
चाल में आधे से ज्यादा गड़बड़ तो उन दोनों की वजह से होती है.
ये देख, हुई तसल्ली.
अमृता सुभाष आणि विनय पाठक यांच्या खूप सुंदर भूमिका ह्याच्यामध्ये आहेत. सिनेमॅटोग्राफी बाबतीत बोलायचं तर थोडी आर्टिफिशियल वाटते.
जगह तो है पर खेलने लायक नहीं.
म्हणजे एकंदरीत सेट किंवा कॉस्ट्युम हे इतके रॉ किंवा खरेखुरे वाटत नाही. सगळं काही एखाद्या सेटमध्ये होतंय असं वाटतं, पण गोष्ट छान वाटतीये, ऍक्टिंगही खूप सुंदर वाटतीये. लहान मुलांनी इथेही खूप छान काम केलंय. सध्या ना प्रत्येकच चित्रपटामध्ये चाइल्ड आर्टिस्ट सेंटरला आहेत.
क्या क्या बात कर रहे हैं?
सितारे जमीन पर बघा, जारण बघा किंवा आत्ताचा हा चिडिया बघा, मा बघा, सगळीकडेच. तर लहान मुलांची ही ऍक्टिंग छान आहे, गोष्ट छान असणारे, परफॉर्मन्स छान असणारे, म्युझिकही खूप कडक दिलेलं आहे. त्यामुळे असं वाटतंय की पिक्चर भारी असेल.
वो बीच में जो जाल रहता है ना, वो बनवाना है.
हाँ? मैं लेडीज टेलर हूँ, साड़ी और ब्लाउज के अलावा किसी चीज पे हाथ ना डाला आज तक.
त्यामुळे असं वाटतंय की चित्रपट भारी असेल. ऍक्च्युली ना दोन हजार पंधरा मध्येच हा चित्रपट शूट होऊन तयार झाला होता, पण तो रिलीज होतोय आता दोन हजार पंचवीस मध्ये, दहा वर्षांनी. तर एकंदरीत चित्रपट खरंच खूप छान आहे, म्युझिक खूप छान आहे. म्हणजे शेवटी ना जेव्हा ट्रेलर संपतो आणि ते म्युझिक वाजतं तेव्हा ऍक्च्युली आपल्या अंगावरती काटा येतो. हीच या ट्रेलरची पावती आहे असं म्हणायला पाहिजे. तर असे होते हे तीन हिंदी ट्रेलरचे रिव्ह्यू. कसे वाटताय तुम्हाला हे ट्रेलर? कुठला सगळ्यात जास्त ट्रेलर आवडला, कुठल्याबद्दल तुम्हाला जास्त हाईप वाटतेय ते नक्की सांगा. चला तर मग भेटूयात अशाच पुढच्या रिव्ह्यूच्या सिरीजमध्ये. पाहत रहा Bioscope Arts. नमो नमः पुक्कीज. अरे हिंदी बोलायचं होतं ना, राहूनच गेलं, जाऊ द्या चला.